नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे काजड मैदानामध्ये सेमी क्रमांक पुकारून झालेले आहेत. मी तुम्हाला भुंगा आणि मेहरबानचा सेमी क्रमांक सांगणार आहे, विराट आणि बैजाचा, वादल पाखऱ्याचा, अर्जुन बिबट्याचा, कॉकटेल मुरुम सुंदरचा आणि गोविंदा हरण्याचे सर्वांचे सेमी क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, सर्वप्रथम सांगतो सेमी क्रमांक 2, गोविंदा आणि हरण्या एक टॉपची गाडी आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास 3वर गोविंदा आणि हरण्याची गाडी पलताना दिसेल. आणि सेमी क्रमांक 4मध्ये तास 2वर वादळ आणि पाखऱ्या, सेमी क्रमांक 4मध्ये तास 2वर वादळ आणि पाखऱ्या आणि त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक 4मध्ये तास 7वर कॉकटेल आणि मुरुम सुंदर, म्हणजेच वादळ पाखऱ्या विरुद्ध कॉकटेल मुरुम सुंदर अशी सेमी 4ला लढत बघायला मिळणार आहे. आणि सेमी क्रमांक 5मध्ये तास 7वर अर्जुन आणि बिबट्याची गाडी पलताना दिसेल. अर्जुन आणि बिबट्या सेमी क्रमांक 5मध्ये तास 7वर. आणि भावांनो, मोहिलशेठ धुमाळ यांच्या नियोजनात पळणारा विराट आणि वडकीचा बैजा सेमी क्रमांक 6मध्ये तास 7वर कडेने आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास 7वर विराट आणि बैजाची गाडी पलताना दिसेल. आणि भुंगा आणि मेहरबान, सर्वात आज टॉपचा स्पीड, सर्वांचं लक्ष भुंगा आणि मेहरबानच्या गाडीवर असणार आहे. सेमी क्रमांक 8मध्ये तास 6वर कडेने आहे. सेमी क्रमांक 8मध्ये तास 6वर भुंगा आणि मेहरबानची गाडी कडेने पळणार आहे. त्यामुळे सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.